नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. 6 टप्प्याचं मतदान झालेलं आहे लोकसभेचं, म्हणजे आपलं महाराष्ट्रातले 5 टप्पे आणि बाकीचं राज्यातलं एक टप्पा, शेवटचा टप्पा पण 2-3 दिवसात कंप्लीट होईल. 4 तारखेला मतमोजणी होईल. <clears throat> कोणती पार्टी सत्तेत येईल, कोणती पार्टी विरोधात बसेल हा भाग वेगळा, पण हेच लोकसभेचे इलेक्शन होण्याआधीच इलेक्शन आयोगाने विधान परिषदेची इलेक्शन जाहीर केलेली आहे. ते कोणत्या कोणत्या जागेसाठी, तर कोकण, मुंबई आणि नाशिक या तिन्हीसाठी जाहीर केलेले आहे. त्यात 2 पदवीधर मतदारसंघ आहेत आणि 2 आहेत ते शिक्षक मतदारसंघ आहेत. तर यासाठी तारखा जाहीर केलेल्या आहेत, म्हणजे जे काही फॉर्म भरायची पहिली तारीख असेल किंवा शेवटची तारीख असेल, मतदान करायची तारीख असेल किंवा मतमोजणीची तारीख असेल, तर या तारखा जाहीर केलेल्या आहेत. पण आपलं काय मुद्दा आहे मेन, तर हा आहे की आपण नेहमी कमेंट बॉक्समध्ये किंवा सोशल मीडियावर आपण व्यक्त होत असतो की आपल्याला हे राज्य करते, मग ते विधानसभेचे असतील, विधान परिषदेचे असतील, लोकसभेचे असतील किंवा राज्यसभेचे असतील, हे कोणतेही उमेदवार निवडून जातात तर ते आपल्यासाठी भांडत नाहीत, म्हणजे आपल्यासाठी आवाज उचलत नाहीत किंवा आपल्याला काहीतरी सुविधा मिळवून देत नाहीत. अशा असंख्य अडचणी आपण मांडत असतो सोशल मीडियाद्वारे. म्हणजे आपल्यासाठी ते काय करत नाहीत, आपलं मतदान तर घेतात किंवा आपल्याला सहानुभूती तर दाखवतात, पण आपल्यासाठी सहानुभूती फक्त दाखवतात, पण जी मदत करावी पाहिजे किंवा ज्या काही सुविधा द्यायला पाहिजेत तर त्या देत नाहीत. आपलं हे नेहमीच त्यांच्या बाबतीतच तक्रारी असतात. पण यावरच एक मार्ग मला सुचला, तो मी आज मांडतोय. म्हणजे आता हे 2 म्हणजे विधान परिषदेच्या असतील किंवा विधान परिषदेच्या ज्या पदवीधर आणि शिक्षक असतील मतदारसंघात, तर आपले दिव्यांग शिक्षक सुद्धा कित्येक आहेत, शिक्षक शिक्षिका पण कित्येक आहेत, परत पदवीधर म्हणजे पदवी घेतलेले कित्येक मुलं मुली आहेत जे होतकरू आहेत, जे ज्यांना राजकारणात काहीतरी करिअर करायचं आहे किंवा त्यांची इच्छा आहे किंवा त्यांना एक आवड आहे त्यामध्ये, तर असे पदवीधर झालेले तर हे ट्राय करू शकत नाहीत काही. ते पदवीधरचे जे वोटिंग म्हणजे फॉर्म सुटलेले आहेत किंवा ज्या जागा सुटलेल्या आहेत तर त्या विभागातल्या त्या एरियातले जे कोणी असतील, म्हणजे कोकण विभागातले किंवा मुंबई विभागातले, तर ते उमेदवार म्हणजे आपले जे पदवीधर पदवी घेतलेले विद्यार्थी विद्यार्थिनी असतील तर ते तिथं उमेदवारी अर्ज दाखल करू शकतात. तर ही अशी माझी एक नम्रतेची विनंती होती की कमीत कमी 2-2 दिव्यांगांनी तरी पदवीधरमध्ये आणि शिक्षक मतदारसंघामध्ये आपले फॉर्म जमा करायला पाहिजेत आणि म्हणजे उमेदवारी आपली दाखल करायला पाहिजे आणि तिथून उमेदवारी लढवली पाहिजे आणि जिंकून नेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी प्रत्येक दिव्यांगांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे, अशी एक नम्रतेची विनंती होती. आणि तुम्ही, माझं असं मत नाही आहे की तुम्ही अपक्षच उभा राहा किंवा तुम्ही कोणत्याही पार्टीचा सपोर्ट घेऊन उभा राहा किंवा कोणत्या तरी पार्टीत जाऊन, म्हणजे राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल किंवा भाजप असेल, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा शरद पवारांची शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, मनसे असेल, कोण किंवा प्रहार संघटना असेल, यांचे कोणत्याही पार्टीचा सपोर्ट घ्या किंवा नका घेऊ. आणि जर तुम्हाला सपोर्ट घ्यायचा असेल तर तुम्हाला सर्वात उत्तम पर्याय म्हणजे प्रहार संघटनेचा असेल, कारण प्रहार संघटना ही दिव्यांगांसाठी काम करते. तर प्रहार संघटनेच्या जे काही आपले बच्चूभाऊ आहेत, बच्चू कडू साहेब, तर त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही त्यांचा पाठिंबा घेऊ शकता. त्यांना विनंती करू शकता की मी इच्छुक आहे इथून आणि मला उमेदवारी देऊ शकता का तुम्ही, असंही तुम्ही त्यांना म्हणजे म्हणणं मांडू शकता किंवा त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्हाला दोन्हीकडे म्हणतोय मी, पदवीधर असेल किंवा शिक्षक मतदारसंघ. कारण का मी हे का सांगतोय, तुम्ही उमेदवारी का लढवावी, तुम्ही जोपर्यंत तिथं त्या मैदानात उतरत नाही तोपर्यंत आपली ताकद काय कळत नाही आणि ते पाणी किती खोल आहे हे कळणार नाही, म्हणजे तिथं किती अडचणी येतात किंवा कसा मार्ग काढायचा असतो हेही कळणार नाही. म्हणजे आपले बच्चूभाऊ एकटेच दिव्यांगांसाठी कसे लढतायत, त्यांना कित्येक अडचणी येतात. आपण सहज बोलून जातो की बच्चूभाऊंनी हे केलं नाही किंवा बच्चूभाऊंनी हे केलं किंवा बच्चूभाऊंच्या हातात हे होतं ते करायला हवं होतं, असं आपण बोलून जातो. पण त्यांना कित्येक अडचणींना सामना करावा लागतो हे तुम्हालाही, तुम्ही त्या मैदानात उतरल्यानंतर तुम्हालाही कळेल. त्यामुळे माझी एक नम्रतेची विनंती होती की ज्या कुठल्या मतदारसंघांची घोषणा झालेली आहे, म्हणजे कोकण असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, हे तर जाहीर झालेले आहे, तर तिथल्या ज्या काही रहिवासी दिव्यांग मुलं मुली असतील तर त्यांनी एक प्रयत्न करून पाहिला पाहिजे की निवडणूक लढवण्याचा विचार तरी केला पाहिजे आणि एक फॉर्म भरून बघितलं पाहिजे. अपक्ष असेल किंवा या कोणत्याही पार्टीचा सपोर्ट घेऊन असेल तर हा प्रयत्न करून बघा. जर आपलाही एखादा बांधव म्हणजे मित्रमैत्रीण आपली जर विधान परिषदेत गेली, भले ती पदवीधर असेल किंवा शिक्षक मतदारसंघातून असेल, कुठूनही जरी गेली तरी आपला आवाज तिथं जाऊ शकतो आणि आपला आवाज तिथं उचलला जाऊ शकतो. आणि त्या मंत्र्यांच्यापर्यंत असेल किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असेल किंवा राज्यपाल असेल तर यांच्यापर्यंत आपला आवाज तिथं सहज जाऊ शकतो. कारण ते एक मंदिर आहे, विधान परिषदेचं जे भवन आहे तर ते एक मंदिर आहे. त्या मंदिरात जर आपला आवाज पोहोचला तर आपल्या मागण्या असतील किंवा आपल्याला ज्या सुविधा मिळत नाहीत किंवा ज्या असुविधा होतात, ज्या अडचणी येतात किंवा ज्या काही सुविधा आपल्याला मिळायला पाहिजेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणींवर मार्ग काढण्यासाठी सोपा होऊ शकतो. तर माझी एक नम्रतेची विनंती राहील की तुम्ही लवकरात लवकर अंतिम मुदत येण्याआधी ती कागदपत्र, जी काही कागदपत्र लागतात ती कागदपत्र गोळा करून तुम्ही तुमचा उमेदवारी अर्ज जाहीर करा, म्हणजे जाहीर करावा, भरावा, ही नम्रतेची विनंती करतो. आणि जर सपोर्ट लागत असेल तर बाकीचे जे काही जिल्ह्यातील दिव्यांग बांधव असतील तेही तुम्हाला पावलोपावली सपोर्ट करतील, ही याची ग्वाही मी देतो तुम्हाला. कारण कसं आहे, आपला आवाज गेला पाहिजे ही खूप दिवसांची इच्छा आहे किंवा खूप वर्षांची एक लढा चालू आहे की आपल्याला एक आरक्षण मिळालं पाहिजे, दिव्यांगांसाठी एक उमेदवारी मिळाला पाहिजे, पण ती मिळत नाही आहे. तोपर्यंत आपण गप न शांत बसता जर या पदवीधरमधून किंवा शिक्षक मतदारसंघातून जर आपण निवडून येऊ शकत असू आणि आपल्याला तेवढी जर कॉन्फिडन्स असेल तर आपण नक्कीच ते केलं पाहिजे. कारण आरक्षण मिळेल मग मी उभं राहीन, मग मला संधी मिळेल आणि मग मी आमदार होईन, हे स्वप्न आहेत आणि ते स्वप्न कधी पूर्ण होतील याची तारीख जाहीर नाही आहे. पण आत्ता पदवीधरची आणि शिक्षक मतदारसंघाची तारीख जाहीर झालेली आहे आणि या सुवर्ण संधीचा आपण फायदा घेऊ शकतो. कारण जोपर्यंत ते आरक्षण जाहीर होईल तोपर्यंत अजून होतकरू तरुण येणार आहेत, तिथं मोठे होणार आहेत, ते 18 वर्षाच्या पुढे होणार आहेत, 21 वर्षाच्या पुढे होणार आहेत, त्यांनाही संधीचा वाट बघत आहेत ते. त्याच्यामुळे आपल्याला जी संधी आलेली आहे, आपण आता तरुण आहोत, तर आपल्याला जी संधी आलेली आहे त्याचा फायदा घेतला पाहिजे अशी नम्रतेची विनंती करतो. आणि तुम्ही हा विचार केला पाहिजे. आणि जर चुकीचं काय वाटलं असेल किंवा बरोबर काय वाटलं असेल तरीही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.